नमस्कार सगळ्यांना, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर बघा, आज आपण puff sleeves फुगा बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही बघणार आहोत. अगदी 5 मिनिटात ही स्लीव्ज तयार होते. तर बघा, इथं मी मेन ब्लाऊज पीसचं कापड आणि अस्तरचं कापड इथं घेतलेलं आहे. म्हणजे जेवढं आपल्याला बाही उंचीसाठी जेवढं आवश्यक आहे तेवढं इथं मी घेतलेलं आहे. तर तुम्हाला याचं पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर इथं बघा, फोल्ड करून मी इथं कापड घेतलेलं आहे फोल्ड करून. आणि त्याच्यानंतर इथं बघा, आपल्याला जेवढी पण बाहीची उंची ठेवायची आहे त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून इथं उंचीचं माप घ्यायचं आहे. तर कापड व्यवस्थित सरळ आहे का ते बघायचं, म्हणजे खालीवर आहे का ते, तर ते काही नाही. आणि इथं आता पूर्ण उंची या ब्लाऊजची म्हणजे बाहीची 3.5 ठेवायची आहे, म्हणून मी 1 इंच ॲड करून 4.5 इंचावरती इथं मी मार्किंग करते. तर 4.5 इंचावरती इथं मी मार्किंग केल्यानंतर पफसाठी एक्स्ट्रा 5.5 इंच घेते आहे. तुम्ही 4.5, 5 किंवा 5.5 एवढं घेऊ शकता, म्हणजे पफसाठी एवढं पुरेसं होतं. तर इथं मग मी 5.5 इंच एक्स्ट्रा पफसाठी घेतलेला आहे आणि बॉक्स तयार करून घेतला. डाऊन 2 किंवा 2.25 घ्यायचं, एवढा काही फरक पडत नाही. आणि इथं छाती मापाचा चौथा घ्यायचा असतो, तर इथं मी 8 घेतलं आणि आत 7 इंचापर्यंत एक छोटीशी लाईन ड्रॉ केलेली आहे आणि हे 2 पॉईंट इथं जोडून घ्यायचे. त्याच्यानंतर खाली आहे अशी लाईन ड्रॉ करायची आणि इकडे बघा अशी या पद्धतीने तिरकी लाईन मी इथं ड्रॉ केली, म्हणजे साधारणतः 1 इंच आत अशी तिरकी लाईन ड्रॉ केली आणि मुंड्याचा आकार काढायचा आहे. तर पफ स्लीव्जमध्ये फक्त पाठीमागच्या मुंड्याचाच आकार काढतात, पुढच्या मुंड्याचा आकार नाही काढला तरी चालतो. तर हे आपण इथं आता कटिंग करून घेतलं. तर ते कट देऊन घेऊया, म्हणजे एक्स्ट्रा आपण किती घेतलेलं आहे ते आपल्याला प्लेट्स करताना उपयोगी येतं. तर हे आपण अस्तरचं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता इथं बघा, हे मेन ब्लाऊज पीसचं जे कापड आहे ना त्याच्यावरती अस्तरचं कटिंग ठेवायचं आहे आणि खालच्या साईडला बरोबर बघा इथं असं अगोदर टिप मारून घ्यायची, म्हणजे पूर्ण बाहीच्या पूर्ण बाजूला कडेने टिप मारून बाही एकमेकांना जोडून घ्यायची आहे. आणि खूप सोपी पद्धत मी इथं तुमच्याशी शेअर केलेली आहे. अगदी 5 मिनिटात बाही डिझाईन तयार होते. तुमच्या जर ही डिझाईन हातात बसली ना तुम्हाला काहीच अवघड वाटणार नाही. पहिल्यांदा बघितल्यावर वाटतं की म्हणजे ही कशी शिवली असेल, किती कापड घ्यायचं, पुरेल का. तर माझं तुम्हाला सांगते 80 सेंटीमीटरचा अस्तर होता, त्याच्यामध्ये व्यवस्थित ही बाही कटिंग म्हणजे पूर्ण ब्लाऊज 80 सेंटीमीटरमध्ये बसलेला आहे. म्हणजे पफ स्लीव्ज असूनसुद्धा आपण बाहीला एवढं जास्त कापड जाऊनसुद्धा 80 सेंटीमीटरमध्ये हा ब्लाऊज मी कटिंग केलेला आहे. अगदी आरामात होतो बघा, काहीच जादा कापड वगैरे घ्यायची गरज नाही. तर पूर्ण बाजूला आपण इथं अशी टीप मारून घेतलेली आहे आणि इथं एक्स्ट्राचं जे कापड आहे ना ते कटिंग करणार आहोत आपण.
तर इथं बघा एक्स्ट्राचं जे कापड आहे ते इथं कटिंग करून घ्यायचं आहे. आणि नंतर वरती जे कापड आपलं एक्स्ट्रा निघलेलं आहे त्याचासुद्धा आपण वापर करणार आहोत, तर ते नंतर तुम्हाला सांगते. अगोदर याला प्लेट्स घेऊया, म्हणजे आता इथं कट देऊन घेऊया, म्हणजे आपण एक्स्ट्रा किती घेतलेलं आहे ते. आणि प्लेट्स ज्या आहेत ना त्या एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघा इथून इथंपर्यंत या पद्धतीने प्लेट्स, आणि एकसारख्या प्लेट्स घ्यायच्या, लहान मोठ्या वगैरे घ्यायच्या नाहीत. तर एका प्लेट्सपासून दुसऱ्या प्लेट्सपर्यंत कट, म्हणजे आपण जे कट दिलेले आहेत ना ते एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत प्लेट्स घ्यायच्या आहेत. तर इथं आपण घेतल्या एक साईडनं, आता खालच्या साईडनं सुद्धा घेऊया, तसंच करायचं सेम, आणि सेम त्याच दिशेला करायच्या. वरच्या ज्या दिशेला आहेत ना सेम त्याच दिशेला खालच्यासुद्धा करायच्या आहेत, एका कटपासून दुसऱ्या कटपर्यंत. बघा इथं. आणि नंतर प्लेट्स घेऊन झाल्यानंतर आपल्याला इथं मध्यावरती एक मार्किंग करायचं आहे. तर त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला बाहीचा मध्य पण कळतो आणि वरची साईडसुद्धा बाहीची लक्षात येते. म्हणजे अनेकदा काय होतं, फुगा बाहीमध्ये जे नवीन आहेत ना त्यांना प्लेट्स घेतल्यानंतर वरची आणि खालची बाजू एकदम लक्षात येत नाही. तर इथं मी ही पट्टी घेतलेली आहे, ती वरची बघा आपली एक्स्ट्रा कटिंग झालेली ती, आणि ती पाव इंच दुमडून इथं टिप मारून घेते. अगोदर पाव इंच दुमडून इथं टिप मारून घेते. आणि ही पट्टी आपल्याला पायपिंगसाठी वापरायची आहे, म्हणजे बाहीच्या खालच्या साईडला पायपिंग करायची, म्हणजे पट्टी व्यवस्थित म्हणजे बाही जी आहे ना ती व्यवस्थित लॉक पण होते आणि एक छान असा लुक पण येतो. तर ही पट्टी आता अगोदर आपण बाहीला जोडून घेणार आहोत खालच्या साईडला. आणि याचं जे पायपिंग आहे ना ते थोडंसं मोठं करायचं, म्हणजे आपण ब्लाऊजच्या गळ्याला जे पायपिंग करतो ना ते अगदी नाजूक करतो, तर त्याच्यापेक्षा थोडंसं मोठं ठेवायचं, म्हणजे बाहीला लुक छान येतो. तर इथं मी तुम्हाला दाखवतेच, थोडंसं मी इथं पायपिंग मोठं ठेवणार आहे, जादा पण मोठं नका ठेवू आणि जादा लहान पण ठेवू नका, मीडियम साईजचं ठेवा. एक्स्ट्राचं पट्टीचं कापड कटिंग करायचं आणि आतल्या साईडला फोल्ड करून अशी ही टिप मारून घ्यायची आहे. म्हणजे आपलं बघा पायपिंग जे आहे ना जे ते लहान पण नाही, थोडंसं मोठं आहे या पद्धतीनं. तर बघा अगदी 5 मिनिटात आपलं हे बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही होतं, जास्त वेळ पण नाही लागत आणि आपल्याला 300 रुपये सहज या ब्लाऊजला घेता येतात. बघा या पद्धतीने.
छान अशी आपली बाही इथं शिवून तयार झालेली आहे. तुम्हाला जोडूनसुद्धा दाखवते. एक साईडला मी बाही जोडून घेतलेली आहे. एक साईडला बघा, आपण जे मध्यावरती मार्किंग केलं ते बरोबर शोल्डरवरती ठेवायचं आणि puff sleeves वगैरे आहेत ना त्याबरोबर मध्यावरतीच जोडायला चालू करायच्या. म्हणजे काय होतं, आपण ज्या प्लेट्स वगैरे घेतलेल्या आहे ना ते बरोबर मध्यावरती येतं. आणि फुगाबाहीमध्ये जर कापड तुम्हाला जादा वाटलं तर एखादी प्लेट वाढवू शकता, कापड कमी वाटलं एखादी प्लेट उसवू शकता. तर हा एक ऑप्शन खूप छान असतो. तर अर्ध्या भागाचं पण राहिलेलं आपण बाही जोडून घेतली आणि आणखी एक टिप देऊन घेते, म्हणजे बाही व्यवस्थित फिटिंगमध्ये बसेल. तर इथं या पद्धतीनं आणखी एक टिप इथं आपण मारून घेऊया. आणि त्याच्यानंतर आपण नॉर्मल जसा ब्लाऊज फिटिंग करतो सेम त्याच पद्धतीने इथं आता आपण फिटिंग करायचं आहे. अगोदर असं एकमेकांवरती खालचे वरचे भाग ठेवायचे, कडेने टिप मारून घ्यायची आणि नंतर फिटिंगचं मार्किंग करून फिटिंगच्या टिपासुद्धा मारून घ्यायच्या आहेत. अगदी सोपी पद्धत आहे बाही जोडायची सुद्धा, काहीच प्रॉब्लेम नाही. आपण नॉर्मल जशी बाही जोडतो सेम त्याच पद्धतीने जोडायची सुद्धा आहे. तर बघा फायनल लुक किती छान अशी बाही आपली तयार झालेली आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.